नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चढणीच्या मळे माशांची सोपी रेसिपी इथं मी शेअर करणार आहे. चला तर आपण इथं रेसिपीला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा मळे मासे जे आहेत ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे. त्याच्यावरची जी खवलं जी आहेत ते इथं तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या पिठानं काढू शकता आणि पोटातील घाण काढून स्वच्छ धुवून घ्यायचे दोन पाण्याने. यानंतर इथं मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे चिरून, थोडंसं लसूण आलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता एका इथं पॅनमध्ये मी तेल घालते. याच्यानंतर मी तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा जो आहे तो तेलामध्ये भाजण्याकरता घालते. कांदा जो आहे तो तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे सोनेरी रंग येईपर्यंत. कांदा आपल्याला चांगला भाजून झाल्यानंतर आता याच्यानंतर मी जे लसूण आणि आलं होतं ते मी टेचून याच्यामध्ये घालणार आहे, आलं आणि लसूण. आता हे आलं लसूणसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर मी बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो याच्यामध्ये घालते. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये हा छान असा परतून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये चांगलं. आता याच्यानंतर चवीनुसार मीठ घालते मी. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालणार आहे. आता याच्यानंतर मी अर्धा चमचा इथं ओवा आहे तो मी हातावर असा चांगला चोळून घालणार आहे याच्यामध्ये, कारण ओव्यानं जो माशाचा उग्रवास असतो तो कमी होतो. आता पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित परतून घेणार आहे.
आता याच्यानंतर मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. इथं मी तीन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी लाल मिरची पावडर घालते. त्याचबरोबर मी इथं अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालते. आता हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आता पुन्हा एकदा मी छान असं परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी, जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं घालते मी पाणी, जेणेकरून हा मसाला आपला एकजीव व्यवस्थित भाजला जाईल. आता पुन्हा एकदा हे मी मिक्स करून घेते. आता याच्यानंतर जे आपण मळे मासे होते स्वच्छ धुवून घेतलेले ते याच्यामध्ये मी घालते. मळे मासा जो आहे तो आपण घातल्यानंतर याच्यामध्ये एकदाच व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण हा मासा खूप मऊ असतो, त्याच्यामुळे हा तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित हलक्या हाताने त्याला एकदाच पहिल्यांदा असं परतून घ्यायचं आहे. आणि हा मळे मासा एक सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही कारण हा मऊ असतो मासा. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मासा. आता याच्यानंतर याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि आता याच्यावर मी झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी कमी गॅसवर ठेवून देणार आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत तिथं. पाच मिनिटांनी पुन्हा एकदा मी एकदम हळूवार मासा थोडासा मी हलवून घेणार आहे, कारण मळे मासे जरा खूप नाजूक असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित सावकाश हलवून घेणार आहे मी.
आता याच्यावर मी कमी गॅसवर पुन्हा एकदा मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मी आता याच्यावर पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे बारीक गॅसवर. आता पाच मिनिटांनी बघा इथं हा चढणीचा मासा जो आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे. याचे जे डोळे असतात माशांचे ते ट्रान्सपरंट दिसायला लागले की समजायचा आपला मासा शिजलेला आहे, आपला मासा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये मी एका सर्व केलेला आहे. तर असा हा चढणीचा मळी मासा आहे. याची मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.